नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. अनेकांनी मला मेसेजद्वारे तसेच फोन करून तसेच सोशल मीडियाला एस एम एस करून विचारलं की सर, लग्न समारंभाचं सूत्रसंचालन कसे करावे याबद्दलचा मार्गदर्शन व्हिडिओ बनवा. तर मी या ठिकाणी अत्यंत थोडक्यात लग्न समारंभाचं सूत्रसंचालनासाठीचं मार्गदर्शनपर व्हिडिओ मी या ठिकाणी दिला आहे आणि ती आवश्यक माहिती आहे ती व्यवस्थित तुम्ही समजून घ्या आणि जी माहिती नवशिक्या अर्थात नवोदित किंवा अनुभवी सूत्रसंचालकांसाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरेल की लग्न समारंभातली सूत्रसंचालन मार्गदर्शन आणि माहिती. एक, कार्यक्रमाची पूर्वतयारी. वधू आणि वर आणि त्यांच्या कुटुंबातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावं सूत्रसंचालकाने आधी जाणून घ्या. दोन्ही परिवाराचे आडनाव लक्षात ठेवा. त्याचबरोबर वधूवर यांचं नाव देखील सूत्रसंचालकांनी लक्षात ठेवावे, जेणेकरून सूत्रसंचालन करत असताना त्या दोन्ही परिवाराचं नाव घेऊन आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करता येईल आणि दोन्ही परिवाराचा परिचय देखील सूत्रसंचालकाने समजून घ्या, जेणेकरून त्यांच्या सूत्रसंचालनामध्ये निवेदकाला ही माहिती सांगणं आवश्यक असते. त्यामध्ये लग्न समारंभामध्ये कोणते धार्मिक विधी आहेत याची माहिती सूत्रसंचालकाने घ्यावी. त्या प्रसंगी काय बोलावं, मंगलाष्टकाच्या अगोदर सप्तपदीच्या प्रसंगी वरमाला पुष्पमाला एकमेकांना अर्पण करत असताना, तसेच जावयांचा सन्मान होत असताना, मामांचा सन्मान होत असताना, विवाह मध्यस्थांचा सन्मान होत असताना सूत्रसंचालकाने काय बोलावं हे त्याने अगोदरच याचं नियोजन करावं. लग्न मुहूर्त, वेळापत्रक किंवा प्रमुख पाहुण्यांची यादी सूत्रसंचालकानं मिळवणं हे गरजेचं आहे. तसेच माईक सेटअप असेल, वेळ असेल व आपण कुठे उभे राहायची याची जागा असेल याची खात्री सूत्रसंचालकाने त्यावेळेस करणं आवश्यक आहे. दोन, सूत्रसंचालनाची सुरुवात. विवाहस्थळ, ऐतिहासिक महत्त्व सूत्रसंचालकानं व्यवस्थितरित्या सुरुवातीला सांगणं महत्त्वाचं आहे. तसेच लग्न समारंभाच्या बद्दल आशय, सौंदर्य वाक्य किंवा कार्यक्रमामध्ये पाहुण्यांचं बहारदार स्वागत आणि जे पाहुणे उपस्थित राहिलेले आहेत, वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांच्याबद्दल सूत्रसंचालकाने काय बोलावं आणि ते कशा रीतीनं ते निवेदन करावं याचं नियोजन सूत्रसंचालकाने करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, स्नेहाच्या, प्रेमाच्या आणि नवजीवनाच्या शुभ मुहूर्तावर वधूचं नाव या ठिकाणी घेऊन आणि वराचं नाव या ठिकाणी घेऊन यांच्या शुभविवाह समारंभात आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. अशा रीतीनं उदाहरणार्थ बोलावं. तीन, प्रमुख पाहुण्यांचं स्वागत. लग्न समारंभामध्ये पाहुण्यांची रेलचेल असते, पाहुणे येत असतात, तर पाहुण्यांचं नाव घेत असताना भारदस्त आवाजात त्या पाहुण्यांचं पद अगोदर घेऊन त्यांचं नाव नंतर घ्यावं. उदाहरणार्थ, सामाजिक कार्यकर्ते किसनराव जाधव यांचं शुभ आगमन होतंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत किंवा सामाजिक कार्यकर्ते किसनराव जाधव यांचं जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. अशा रीतीनं सूत्रसंचालकांनी स्वागत करावं आणि जो सूत्रसंचालक आहे त्याच्यासमोर दुसरी व्यक्ती माईकवर बोलत असेल तर त्यावेळेस सूत्रसंचालकानं थांबणं हा अत्यंत महत्त्वाचा शिष्टाचार आहे. त्यांचं बोलणं संपल्यानंतरच सूत्रसंचालकांनी बोलणं गरजेचं आहे. फूल, श्रीफळ किंवा भेटवस्तू देताना त्यांचा परिचय सूत्रसंचालकाने कमीत कमी शब्दात द्या. लग्न का, कशासाठी, लग्नाचं महत्त्व, दोन्ही परिवाराचं समाजातील स्थान, मंगल अक्षदांचं महत्त्व, लग्न या संस्कार सोहळ्याचं महत्त्व सूत्रसंचालकाने अत्यंत कमीत कमी शब्दात वेळेचं भान ठेवून निवेदन करणं आवश्यक आहे. चार, विधीच्या दरम्यानचं निवेदन. लग्न समारंभाच्या प्रसंगी विविध विधी असतात. उदाहरणार्थ हळदीचा समारंभ असेल तर त्या प्रसंगी आता सुरू होणार आहे मंगल अष्टकांचा शुभ सूर किंवा मंगल अष्टकांच्या प्रसंगी किंवा सप्तपदीच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी, तर यावेळेस सूत्रसंचालकानं या मंगलपंत्रांच्या पवित्र नादात वधूवर एकमेकांच्या जीवनात अर्थात सहजीवनाच्या प्रवासाची सुरुवात करतायत. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं त्या प्रसंगानुरूप असं बोलावं. पाच, वरमाला हा क्षण रंगतदार आणि आनंददायी बनवा. उदाहरणार्थ प्रेमाच्या हसऱ्या नजरेतून एकमेकांना वरमाला अर्पण करत हे दोन जीव सहजीवनाच्या प्रवासाला तुमच्या साक्षीनं सुरुवात करत आहे. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं त्या ठिकाणी बोलावं. तसेच लग्न समारंभ हा हलका फुलका, तसेच लग्न समारंभ हा आनंददायी व्हावा, तसेच उपस्थितांना देखील थोडंसं एक मनोरंजक व्हावं म्हणून एक हलके फुलके विनोद, एक मजेदार सूत्रसंचालकानं बोलणं गरजेचं आहे. मग या जोडप्यांचं बालपण असेल किंवा प्रेमकथा असेल, कुटुंबातल्या आठवणी असतील तर त्या व्यवस्थितरित्या सूत्रसंचालकानं सांगाव्यात, त्या तशा असतील तर. आणि शेवटी आभार प्रदर्शन. लग्न समारंभ संपल्यानंतर दोन्ही परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं आभार व्यक्त करावं. उदाहरणार्थ आपल्या मायेचा ओलावा सदैव वाढत राहावा, शुभ आगमनाने आनंद द्विगुणित व्हावा आणि तुमचा आशीर्वाद वधूरांच्या मस्तकी पडावा. याच भावनेतून आपण जाधव आणि पवार परिवाराच्या आनंद सोहळ्यामध्ये आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी उपस्थितांचं मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे. किंवा या सुंदर विवाह सोहळ्यात आपल्या उपस्थितीनं प्रेमाची ऊब देणाऱ्या सर्व मान्यवरांचं, पाहुण्यांचं, आप्तेष्टांचं जाधव व पवार परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आभार. म्हणजे जे आडनाव असेल ते आडनाव त्या ठिकाणी सूत्रसंचालकानं घ्यावं. आणि शेवटी लग्न समारंभाचं सूत्रसंचालन करत असताना अत्यंत महत्त्वाच्या टिप्स. एक आहे, तुमचा आवाज मधुर, स्पष्ट आणि विनम्र ठेवा. दोन, विनोद करताना कोणत्याही व्यक्तीच्या किंवा आपल्या धर्माच्या किंवा संस्काराच्या भावना दुखावू नयेत याची काळजी घ्यावी. सुविचार, अभंग, बोधवाक्य, साहित्यिक विचार, संस्कृत श्लोक, उखाणे किंवा गोड मराठी कविता वापरल्यास सूत्रसंचालन लग्न समारंभातलं भारदस्तपणे होते, हे सूत्रसंचालकांनी लक्षात घ्यावे. अशा रीतीनं अत्यंत जुजबी लग्न समारंभाचं सूत्रसंचालन करत असताना अत्यंत थोडक्यात मार्गदर्शन या ठिकाणी मी केलेलं आहे. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि हो, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.